तर मंडळी, आता संध्याकाळचे वाजलेले आहेत साडेसात आणि मी आलेले गावाकडे त्यासाठी. आणि आमच्या प्रतीकचे लग्न आहे, त्यामुळे मस्तपैकी अंगण बघा वलय केलेली आहे अंगणाची. हिंदू काय करते, खेळते. कोकणामध्ये वलय करतात. आणि हे आमचे हिंदवी लावून घे ग बाळा, हे लावून घे सगळं. तिथे ह्याला काय म्हणायचं आपण, घोळे घोळे लावतात ह्याला. घोळे म्हणजे आपला गेट बंद केलाय बघा. तर हे आमच्या अंगणामध्ये पूर्ण अंगण असं बंद केलेलं आहे. हे आमच्या अंगणातून दिसतंय शिवाजी महाराजांचं स्मारक. खूप सुंदर अशा लाईट केल्या तिथे. आणि हे बघा, हिंदवीने तर घोळे लावले. हिंदवीला गावाला आली की मस्त खेळत असते. कारण हे आमचं गावचं वृंदावन आणि किती संध्याकाळी छान वाटतंय बघा. माझ्या आई आणि चेतन पण बसलेले आहेत. आणि ही बघा कशाने केले बघा ओली. तर हे आहे चोपणा म्हणतात ह्याला आमच्याकडे. हे दोन चोपणी आहेत, ह्याच्याने हे पूर्ण जमीन अशी आधी कुदळाने कुदळलं आणि ह्या पिकावणी पण कुदळलं आणि मस्त ह्याला सरळ असं प्लेन करून घेतलं आणि मग ही जमीन ह्यांनी करून घेतलेली आहे. तर माझी आई पण बसलेली, आईला विचारते, आईच आईच आमच्या असतं गावामध्ये कशी ओले वगैरे करायची. आई पण कधी महाडला राहते, पण आता वलय वगैरे करायची म्हणून गावाला आलेली आहे. तर हे बघा, आता माझी आई झालेली ऐंशी वर्षाची, पण काम मस्त करते. कामामध्ये काय तिचं आजही कुणी हात धरू शकत नाही. तर तिच्याशी आपण बोलूया. आई, काल काय केलंस म्हणजे हे कधी गेले ओले?
काल परवाशी उकारलं, उकरून सारखं करून ठेवलं.
हम्म अच्छा,
काल सकाळचं चोपलं.
चोपलं. आता परत चोपशील काय?
काल हा
चोपण्याने परत चोपायला लागेल उद्या वगैरे?
कधी उद्या ना. हा, काल सकाळी चोपलं आणि आज त्याला गुळगुळ शेणकोला दिला.
हा, अच्छा,
शेणकोला देऊन शेणी सारवून काढलं.
हा हा हा
हा भरून आलाय गाडीभर भरून टाकला.
हा, बुरुम हा ना.
हा, एक गाडी फुल आणली आणि त्याच्यावर खाली करून टाकला, वर माती टाकली, त्याच्यावर भरून टाकला, सारखं करून घेतलं दांडकानी आणि ते पद्धतशीर लावून शेणी मग आज त्याला सारून पूर्ण केलं.
हा हा, अच्छा अच्छा, बघा
आज उद्या सारवायचं आहे.
केलं बघा. अशी गावाला आली की अशी कामं आमच्या आईला पाहिजेच आईमध्ये, कारण आमची आई मस्त वगैरे करते कामं ही.
आयचं
हिंदे बघा कसे बसलेस ह्याच्यावर.
तुझ्या आईचं वय काय सांग ना.
माझ्या आईचे वय सांगितले ना, ऐंशी वर्षाची माझी आई आहे.
आयशी
आई आपली ही पारंपरिक पद्धत नाही पहिल्यापासूनची ओलई करायची आहे की नाही. तर हे बघा आता कसं मस्त गुळगुळीत झालंय. ह्याला आता उद्या चोप दिला, उद्या आणि परवा दोन दिवस चोप देतील की मग असं एकदम गुळगुळीत होऊन जाईल.
आळून दाखवलंस का?
आता पलीकडचं दाखवते ना. आणि हे बघा, हा पावडा, ही कुदळ आणि ही पिकाव आणि ही आमची चोपणी, ह्याच्याने ही वलई करायची आहे.